सासूचं वय चाळीस पन्नासावं वर्ष चालू आहे, तरी पण सासूचा भाऊ भाऊजई आली की सासू पटकन आपल्या पोराला सांगते की जा बाबा एक दोन किलो मटण घेऊन ये, माझे भाऊ भाऊजई आलेले आहेत, त्यांना जेवायला करायचंय. आणि इकडं सुनेला काय सांगते सासू, तर माहेरच्या लोकांचा जास्त लळा नसावा. माहेरचे लोक जर आले सुनेच्या तर तांब्या भरून द्यायचं सुद्धा सुनेच्या हातात नसावं. मग आता मला एक कळत नाही, ज्या सासूचं वय चाळीस पन्नासच्या आसपास आहे तरीसुद्धा सासूला इतकं वर्ष झालंय लग्नाला, तरीसुद्धा स्वतःचे भाऊ आले की एवढा पुळका. आणि सुनेचे जर भाऊ आई सून नवीन असताना सुद्धा आले तर सासूच्या तोंडावर बारा वाजलेलेच असतात. मराठी भाषेत म्हणलं तर गौरीच फुटती डायरेक्ट. मग सुनेला सांगायच्या आधी पहिलं माहेरचा पुळका सासूनं तोडला पाहिजे का नाही? कारण सुरुवात स्वतःपासून पाहिजे ना. मग तुमच्या लग्नाला इतकं वर्ष झालंय, तुम्हाला सुना आल्या तरीसुद्धा जर तुम्हाला तुमच्या भावाचा पुळका आहे, मग सुनेच्या माहेरचे लोक काय तुम्हाला रुततेत का? जेव्हा तुम्ही तुमच्या सुनाच्या लग्नासाठी तिच्या घरी बघायला जाते तेव्हा तर लय सांगतेत की ही आमच्या घरची लक्ष्मी आहे, आता लग्न झाल्यावर सगळं हिच्या हातात जाणार आहे. अहो माहेरचे माणसं आले तर त्यांना तांब्या भरून द्यायचं सुद्धा तिच्या तुम्ही हातात ठेवत नाही. इतक्या लवकर तुम्ही तुमचे शब्द बदलताय. आणि तुमच्या माहेरचे लोक आले की तुमच्या पायाला नख राहत नाही की मी माझ्या भावा भाऊजाईसाठी किती करू काय करू. अहो चटण्या तिखटं सगळं तुम्ही तुमच्या घरी कुठून आणताय आणि सुनाला नाव मात्र कुणाचं सांगताय की माझ्या भावानं आणि भाऊजाईनं दिलं का? तुमची सून काय बोळेनं दूध पिती का घराच्या बाहेर राहती? तिला माहीत नसतं का की बाबा ही कुठलं आहे, आपल्याच घरातलं आहे आणि सासू माहेरच्या लोकांचं नाव सांगते. मग मला सांगा, तुमच्या सुनानं जर एखादी गोष्ट माहेरवर नाही आणता तुमच्याच घरातली घेतली आणि ही माझ्या माहेरच्या लोकांनी दिली म्हणलं तर तुमच्या अंगाची किती आग होती. अहो तुम्ही जे पेराल ना ते पुढं उगवतं. तुम्हाला जर सुनाच्या माहेरचे लोक एवढे खटकतात तर आधी तुम्ही तुमचं माहेर तोडा ना. तुमच्या माहेरचे लोक आले आणि सून जर त्यांना नाही बोलली तर तुमच्या आगाच्या आग होती अंगाची. तुम्हाला एवढ्या मिरच्या लागतात, एवढ्या मिरच्या लागतात सीझन नसताना सुद्धा की माझे भाऊ भाऊजाई आली, माझ्या माहेरचे लोक आले तरी सून बोलली नाही, हिला काय वळणच नाही, हिच्या काय आईबापानं शिकविलेलंच नाही. आणि मग तुमचं वळण कुठं जातं? जेव्हा सुनच्या माहेरचे लोक आल्यावर तुम्ही तोंड वाकडं करताय, उठून बाहेर जाताय, तेव्हा तुमच्या आईबापानं तुम्हाला काय नाही का शिकवलेलं? का फक्त तुम्ही तुमच्या सुनाच्याच आईबापाचं सांगताय की तिच्या आईबापानं काही शिकवलं नाही? मग तुमच्या आईबाप काही झोपीत होते का तुम्हाला वळण लावताना? त्यांनी का नाही शिकवलं की सगळ्याला समान धरायचं?
हुंडा घेताना तर लय हात पसरू पसरू साडी पसरू पसरू सुनाला सांगताय की एवढं आमच्याकडं आहे, तेवढं आमच्याकडं आहे, हे आहे ते आहे. आणि मग सुनाच्या माहेरचे लोक आले तर तुमच्या घरात साधं तांबेभर पाणी का कपभर चहा सुद्धा नसतो, आणि केला तरी तुमचे सतरा ठिकाणी तोंड सगळंच वाकडं होतं की. आणि मग सुनच जर तुमच्या माहेरच्या लोकांची अशी वागली तर तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? कारण जसं तुम्ही तिच्या माहेरच्या लोकांशी वागताय ना, तसंच सून तुमच्या बी माहेरच्या लोकांशी वागणारच की, कारण तुम्हीच तिला शिकवताय. तुमच्या वागणुकीमुळं प्रत्येक वेळा आपण सुनाला नावं ठेवतोय की नाही सूनच चांगली नाही, तिला वळणच नाही. पण सून तर तुमच्या घरात नवीन आलेली असती, तिला कसं वळण लावायचं, तिच्याशी कसं वागायचं हे तुमच्या हातात आहे. पण सुरुवात तुम्ही करताय माझं तुझं करायची, आणि तेव्हा मग कुठं सून हुशार होती की अरे बापरे, आपण ह्यांच्या किती ब्यारी राहिलं तर ह्यांच्या नांग्या ताईटच आहेत, मग आपण एकदा ठेचल्याच पाहिजे, म्हणून ती तशी वागती. त्याच्यासाठी आधी तुम तुम्ही सुनाशी व्यवस्थित वागा, बरोबर ती तुमच्याशी नीट वागलच की. आणि मी सगळ्या सासांचं नाही बोलत, कारण काही ठिकाणी सुना बी लई रगेल राहत्यात. सासू किती बी नीट असली तर त्यांच्या बी नांग्या ताईट असतातच. मी सगळेच नाही बोलत.